नमस्कार, माझं एक गाणं आहे, म्याव म्याव करीत कानोसा घेत झडप घालती मांजर मांजर ही मांजर. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया, म्याव म्याव करीत कानोसा घेत झडप घालती मांजर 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 ही मांजर. एक जबरदस्त भारी भारी मस्त मस्त गाणं. म्याव म्याव करीत कानोसा घेत झडप घालती मांजर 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 ही मांजर ही मांजर. म्याव म्याव करीत कानोसा घेत झडप घालती मांजर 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 ही मांजर ही मांजर. पकडाव जसा चेंडू पकडती उंदीर मांजर, पकडाव जसा चेंडू पकडती उंदीर मांजर मांजर मांजर. म्याव म्याव करीता कानोसा घेत झडप घालती मांजर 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 ही मांजर ही मांजर. बिचारा उंदीर धावतोय पूर्ण घर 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 घर, बिचारा उंदीर धावतोय पूर्ण घर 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 घर. जीव वाचवत पळतो इकडे तिकडे भरभर भरभर, जीव वाचवत पळतो इकडे तिकडे भरभर भरभर. पण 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 सोडून त्यास मांजर मांजर मांजर, पण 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 सोडून त्यास मांजर मांजर मांजर. म्याव म्याव करीत कानसा घेत झडप घालती मांजर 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 ही मांजर ही मांजर. चालक मांजर संधी साधते मारते झडप मांजर मांजर मांजर. चालक मांजर संधी साधते मारते झडप मांजर मांजर मांजर. खाते त्यास कर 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 कर, खाते त्यास कर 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 कर. म्याव म्याव करीत कानसाकी झडप घालती मांजर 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 ही मांजर ही मांजर. वेदन तडपतो उंदीर, वेदन तडपतो उंदीर, तडफड करतो उंदीर, तडफड करतो उंदीर. पण दया येईना मांजरीला, पण दया येईना मांजरीला, गिळून घेई भरभर, गिळून घेई भरभर. बिचारा उंदीर गेला जीव त्याचा भरभर, बिचारा उंदीर गेला जीव त्याचा भरभर भरभर भरभर. म्याव म्याव करीत कोणाचा घेत झडप घालती मांजर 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 ही मांजर मांजर ही मांजर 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 ही मांजर मांजर. पकड जसा चेंडू पकडती उंदीर मांजर, पकड जसा चेंडू पकडती उंदीर मांजर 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 मांजर. म्याव म्याव करीत कानसकी झडप घालती मांजर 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 ही मांजर ही मांजर. हे अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. धन्यवाद.